मी तुमच्यासाठी एक एकादशी म्हणत आहे. नमस्कार. पंढरीचा महिमा देवा वर्णावा किती, वर्णावा किती, वर्णावा किती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. पंढरीचा महिमा देवा वर्णावा किती, वर्णावा किती, वर्णावा किती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. श्रीमंत लोक हौशी किती, बसा मागे बसा देवा यात्रेला जाती. श्रीमंत लोक हौशी किती, बसा मागे बसा देवा यात्रेला जाती. पांडुरंग चरणी झाली दाटी, झाली दाटी, झाली दाटी. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. पंढरीचा महिमा देवा वर्णावा किती, वर्णावा किती, वर्णावा किती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा दर्शनाला. नामदेव पायरीला झाली दाटी, झाली दाटी, झाली दाटी. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. टाळकरी वारकरी यात्रेला जाती, हरी नाम संगे कीर्तने नाचती. टाळकरी वारकरी यात्रेला जाती, हरी नाम संग कीर्तने नाचती. तुझे नाव आहे गीता भागवती, भागवती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. पंढरीचा महिमा देवा वर्णावा.
किती, वर्णावा किती, वर्णावा किती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. नामा मने माझी भक्ती भोळी, हृदयात आहे माझ्या मूर्ती सावळी. नामा मने माझी भक्ती भोळी, हृदयात आहे माझ्या मूर्ती सावळी. नाशिवंत देह चरणापाशी, चरणापाशी, चरणापाशी. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. पंढरीचा महिमा देवा वर्णावा किती, वर्णावा किती. देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी, देवा तुझी केली मी एकादशी. पंढरीनाथ भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.